नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सोमवार, तर उद्या आहे मोठी एकादशी, तर मग म्हणजेच की विजया एकादशी आहे उद्या. तर एकादशी असल्यामुळे आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मी टिकून राहत नसेल, पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल किंवा पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत नजरबाधा, इडापिडा, घरात एखादी व्यक्ती आजारी असेल, कोणतीही तुमच्या घरातील ज्या पण काही समस्या असतील त्यासाठी काय करायचं आहे, आज आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि मग त्या दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील ज्या पण काही इडापिडा असतील, नजरबाधा असेल, आजारपण असेल तर त्या दूर होण्यास मदत होते. त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता महिन्यामध्ये ज्या कोणत्या एकादशी येतात तर त्या एकादशीला आपण काही सेवा उपाय करतोच. त्याचप्रमाणे तर आजची जी एकादशी आहे म्हणजेच की विजया एकादशी, तर या एकादशीच्या दिवशी काय केलं जातं की एकादशी कोणतीही असो महिन्यातील, तर एवढी गोष्ट लक्षात असू द्यायचं आहे आपल्याला की एकादशीच्या दिवशी आपण तुळशी मातेची पूजा करण्याला जास्त महत्त्व दिलं जातं, पण एकादशीला तुळशी मातेची पूजा करत नाहीत आणि तुळशी मातेला जल पण अर्पण करायचं नाही आणि तुळशीपत्र आजच्या दिवशी चुकूनही तोडायचं नाही, कारण की आपल्याला लक्षात असू द्यायचं आहे की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो आणि मग तुळशी मातेचा जर उपवास असेल तर त्यावेळी जर आपण तुळशीपत्र तोडलं किंवा तुळशी मातेला जल अर्पण केलं तर मग आपल्याला एकादशी म्हणजेच की तुळशी मातेचा उपवास मोडतो आणि मग त्याचं आपल्याला पुण्य लागत नाही. त्यामुळे मग ह्या गोष्ट ही गोष्ट आपल्याला लक्षात असू द्यायची आहे की एकादशीच्या दिवशी ह्या गोष्टी करायच्या नाहीत. तर या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींचं सौभाग्य प्राप्त होतं आणि मग घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. तर आता विजय एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना पंचामृताने अर् अर्पण करायचं आहे पंचामृत, आणि मग पंचामृत बनवून तुम्ही मग अभिषेक केला तरीही चालेल. आणि आपण जे अभिषेक करायला जे घेतलं आहे तीर्थ म्हणा किंवा जे पाणी ते ते टाकून न देता मग काय करायचं आहे, घरामध्ये सगळीकडे ते पाणी थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि घरातील सगळ्या व्यक्तींनी तीर्थ म्हणून ते पाणी प्यायला घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातील व्यक्तींमधील म्हणा आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीचा आजार पण बरं होतं, नकारात्मकता निघून जाते, इडापिडा असेल तर इडापिडा दूर होते. तर मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता आपल्या जीवनामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतात, संकटे येणारच नाहीत असे तर आपण करू शकत नाही, पण त्या संकटांचा वेग आपण सेवा काही उपाय केल्यामुळे वेग त्या कमी आपण करू शकतो. तर आता जर तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती जरी नसेल तरी तुम्ही त्यावेळेस बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. बाळकृष्ण नसेल तरी तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घ्यायची आहे आणि अभिषेक मग करायचा आहे. सगळी देवपूजा करून घ्यायची आहे. उंबरट्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. माता लक्ष्मीची पावलं काढायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे. पावलांमध्ये एका पावलांमध्ये हळद, एका पावलांमध्ये कुंकू भरायचं आहे. आणि घराचा जो मेन दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती पण आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने शुभलाभ लिहायचा आहे. जरी तुमच्याकडे स्टिकर, आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, दरवाजावरती स्टिकरचं शुभलाभ असेल तर मग कुंकवाने कशाला कशामुळे काढायचं आहे असं म्हटलं जातं. जरी तुमच्याकडे कुंकवाने लिहिलेलं असेल तरीही मग म्हणजेच की स्टिकर जरी असेल तरी कुंकवाने आजच्या दिवशी काढल्यामुळं शुभ मानलं जातं आणि मग माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर त्यानंतर मग काय करायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना जे पण काय आपण आजच्या दिवशी उपवासाचं फळे म्हणा, ज्या पण काय वस्तू आपण अर्पण करणार आहोत तर त्या वस्तू मग अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच की पिवळी फळे, केळी, मिठाई किंवा मग तुम्ही जी खीर वगैरे बनवला तर ते त्या खिरीमध्ये केशराचा वापर करायचा आहे आणि मग अशा पद्धतीची खीर अर्पण करायची आहे भगवान विष्णूंना. बेसनाचे लाडू किंवा मग तुम्ही फळे वगैरे पण अर्पण करू शकता. यामुळे काय होतं की ह्या गोष्टी अर्पण केल्यामुळे घरामध्ये सुखशांती नांदते. घरामध्ये ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होतात. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुळशी मातेला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर आता तुळशी मातेचं म्हणजेच की जे जगाचे स्वामी आहेत भगवान श्री हरी विष्णू यांना मग तुळस सगळ्यात जास्त प्रिय आहे. तर एकादशीच्या दिवशी विष्णूंना तुळशीचे पानं अर्पण करण्याला जास्त महत्त्व दिले जाते आणि तुळशी मातेची पूजा करण्याला पण. पण एकादशीचे पा एकादशीच्या दिवशी पाने तोडत नाही, त्यामुळे खाली पडलेलं पान घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही आदल्या दिवशी ही पान तोडून ठेवू शकता. तर या दिवशी तुळशी मातेला संध्याकाळी तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. कारण की काय होतं की तुपाचा दिवा लावून मग ओम विष्णवे नमः असा मंत्र म्हणायचा आहे. असे केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सुख समृद्धी नांदते, घरातील आजारी व्यक्तीचा आजार पण बरं होतं. आणि मग ज्यावेळेस आपल्याला एक दिवा लावायचा आहे तर तो संध्याकाळी दिवा लावायचा आहे. तर मग दिवा लावत असताना काय करायचं आहे, देवघरामध्ये आपण जो देवघरात दिवा लावतो तो दिवा असू द्यायचा आहे, त्याच्या व्यतिरिक्त म्हणजेच की एक वेगळा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर त्या अगोदर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्यावरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे, थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग एखादी स्वच्छ पंती घ्यायची आहे आपल्याला. आणि मग त्या पंतीमध्ये काय करायचं आहे की दोन तीन तास दिवा राहील एवढं त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की तो दिवा मग प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर मग दिव्यामध्ये काळ्या मिरी टाकायचं आहे पाच आणि मग फुल असलेल्या दोन लवंग टाकायचं आहे आणि एक भीमसेनी कापूर टाकायचा आहे.
कारण की काय होतं यामुळे मग नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. घरातील इडापिडा असेल तर दूर होतं किंवा नजरबाधा असेल तर ह्या सगळ्या दूर होतात. आणि भीमसेनी कापूर हा नकारात्मकता शोषून घेतं, आजारपण बरं होतं आणि घरातील एखाद्या व्यक्तीला इडापिडा असेल तर ते पण दूर होण्यास मदत होते. आणि भीमसेनी कापूर माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो आणि कोणत्याही सेवा उपाय करत असताना भीमसेनी कापरामुळे लवकर प्रभाव पडतो, त्यामुळे मग भीमसेनी कापराचा आपल्याला वापर करायचा आहे. आता जरी काही महिलांना भीमसेनी कापूर शक्य झाला नसेल तर त्यावेळेस तुम्ही साधा कापूर घेऊन पण हा उपाय करू शकता. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आपल्याला. विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरीही चालेल, कारण की काय होईल की आपण श्रवण केल्यामुळे घरातील इतर व्यक्तींना पण श्रवण करायला भेटेल आणि त्यामुळे मग ही सेवा सगळ्या व्यक्तींकडून होईल. आणि नंतर मग तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग माता लक्ष्मीला म्हणजेच की भगवान विष्णूंपुढं सांगायची आहे. घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही किंवा पाहिजे तशी नोकरी मिळत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, घरात एखादी व्यक्ती आजारी आहे किंवा सतत एखाद्या व्यक्तीला खूप दवाखाना करावा लागतो, जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल मग प्रार्थना करायची आहे. आजारपण बरं होण्यास किंवा नोकरीत प्रगती होण्यास, घरामध्ये पैसा टिकून राहण्यास, जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल प्रार्थना करायचं आहे. आणि मग तो दिवा दोन किंवा तीन तास राहील एवढं त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर हा उपाय मग कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिलांनी करायचा आहे. तर घरातील जी महिला असेल त्या महिलाला जर मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींनी पण हा उपाय केला तरीही चालेल. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.